आणि आता बातमी आहे नाना पटोले यांच्या संदर्भात. काँग्रेस नेते नाना पटोलेंची दिल्लीवारी. दिल्लीत पटोले पक्षश्रेष्ठींची भेट घेणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आणि काँग्रेस संघटनात्मक बाबींवर चर्चेसाठी ही भेट असल्याची माहिती मिळतेय. गेले काही दिवस पटोले पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत सक्रिय नसल्याचं चित्र आहे. काँग्रेस नेते नाना पटोले दिल्लीत गेलेत, हायकमांडची ते भेट घेणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून नाना पटोले राज्यातील काँग्रेसच्या निर्णय प्रक्रियेत सक्रिय नाही आहेत आणि याच पार्श्वभूमीवर नाना पटोले यांची हायकमांड सोबत म्हणजेच पक्षश्रेष्ठींसोबत भेट आहे आणि ती महत्त्वाची आहे. नाना पटोले दिल्लीत राहुल गांधी यांच्यासह काँग्रेस आणि इतर हायकमांडची भेट घेणार आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्याचबरोबर काँग्रेस संघटनात्मक बाबींवर चर्चा करणार असल्याची माहिती आहे. तर आपण पाहतोय सध्या नाना पटोले हे दिल्लीत गेलेले आहेत. काल रात्रीच ते दिल्लीत पोहोचल्याची माहिती समोर येते. दिल्लीत पटोले पक्षश्रेष्ठींची भेट घेणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असो किंवा काँग्रेस संघटनात्मक बाबी असो, त्या संदर्भातही चर्चेची ही भेट आहे. त्याचबरोबर गेले काही दिवस पटोले पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत सक्रिय नसल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. मात्र काँग्रेस नेते नाना पटोले दिल्लीत गेल्यानं चर्चा सुरू झालेली आहे. हायकमांडची ते भेट घेणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून नाना पटोले राज्यातील काँग्रेसच्या निर्णय प्रक्रियेत सक्रिय नाही आहेत. या पार्श्वभूमीवर नाना पटोले यांची हायकमांड सोबत भेट तितकीच महत्त्वाची आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, नाना पटोले दिल्लीत गेलेले आहेत आणि दिल्लीत जाऊन पटोले पक्षश्रेष्ठींची भेट सुद्धा घेणार आहेत. अचानक नाना पटोले दिल्लीत जातात, पक्षश्रेष्ठींची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. या सर्व घटनाक्रमाचा आणि या त्यांच्या दौऱ्याचा अर्थ काय समजायचा, कारण आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर काँग्रेस नेते नाना पटोले दिल्ली हायकमांडची भेट घेणार आहेत. एकंदरीत बघितलं असेल तर काही दिवसा अगोदर स्थानिक स्वराज्य निवडणुकी होणार आहे आणि त्या दरम्यान ही भेट जी आहे नाना पटोलेची हे महत्वाची मानली जाणार आहे. अनेक काँग्रेसचे नेते जे आहेत ते दिल्लीत दाखल झाल्याची जी माहिती आहे ती समोर येत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर आजपासून अधिवेशन पावसाळी होणार आहे.
जी
त्यासोबतच काय या संदर्भात चर्चा होते, महाराष्ट्राच्या संदर्भात काय चर्चा होते, या संदर्भात सुद्धा ही चर्चा अत्यंत महत्वाची ठरणार आहे. गेल्या काही दिवसापासून नाना पटोले राज्यातील काँग्रेसच्या निर्णय प्रक्रियेत सक्रिय नाही आहेत. ते आपल्या गावी म्हणजे भंडारा विधानसभा क्षेत्रात ते फिरत असतात. त्यासोबत जर बघितलं तर या पार्श्वभूमीवर पटोलेची भेट हायकमांड हायकमांड सोबत असणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका संदर्भात एकला चळवळीचा नारा काँग्रेस लावणार घेणार की नाही ह्या संदर्भात चर्चा होणार आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर काही दिवसा अगोदर प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे विदर्भात आले होते, नागपुरात होते.
जी
त्या दरम्यान नाना पटोले त्या कार्यक्रमात कुठेच दिसले नाही. यात्रा काँग्रेसने सद्भावना काढली होती, त्या यात्रेदरम्यान सुद्धा नाना पटोले नव्हते. त्यामुळे नाना पटोले नाराज आहेत की नाही असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होता.
जी बरोबर
आणि त्यासोबतच काल रात्री नाना पटोले दिल्लीत गेल्याची माहिती ती समोर येत आहे.
जी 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 धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.